आली वशमध्ये, ये ये ये, आली का, आली का वशमध्ये, आली का?
<laughs> आईला लय भारी.
ओ बस झाला आता पिक्चर बघ ना, चला कामं पडली तेवढी करून घ्या.
हा करतो थांब.
अहो काय थांब करताय, जावा शेळीला शिवरीचा पाला घेऊन या, तो टाकायचा तिला आणि रानात भिजायचंय आपल्याला. उठा.
ए बायको, आधी पिक्चर महत्वाचा मग काम, समजलं का?
सारखं काय ते मोबाईल मध्ये असता हो तुम्ही, पिक्चर बघता आणि नंतर मग तेच खूप डोक्यात घेऊन अख्खा दिवसभर तसंच वागायला राहता.
आता नाही वागत तुझा, मला पिक्चर बघू दे, डिस्टर्ब नको करू.
नाही ऐकणार का तुम्ही?
अरे बघू दे पिक्चर, नंतर काम धंदे करतो ना सगळे पिक्चर बघून झालं. जा पळ. <laughs> हो. <laughs> हा. आईला. झाला बॉय एकदाचा पिक्चर बघून. आता घरात जातो, मस्त पाणी बिणी पितो. ए, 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 कोण आहे? कोण आहे आतमध्ये? ए, अरे कोण आहे तू?
<laughs> आम्ही मोंजलिका,
मंजुलिका, अरे पण तू इथं काय करते?
आज दुर्गा अष्टमी छे, मला तुझा बळी पाहिजे, बळी दे.
मग ए, मी नाही, ए, मी नाही. ए, ए, वाचवा, ए, ए, वाचवा, मंजुलिका मागे लागली. ए, अरे, करण्या, अरे मंजुलिका मागे लागली.
वाज माग लागले तुमच्या मंजुलिका.
हा.
आता ही मंजुलिका कोण आहे?
अरे ते माझ्या बायकोच्या अंगात आहे ना मंजुलिकाचं भूत शिरलंय आणि ती मला म्हणते मी तुम्हाला सोडणार नाही, मी तुमचा बळी घेणार आहे.
मंजुलिकाचं भूत तुमच्या बायकोच्या अंगात शिरलं होय?
हा.
त्याला तुम्ही टेन्शन काय घेता?
का?
तिच्या अंगात जर मंजुलिकाचं भूत शिरलं असेल ना तर हा छोटा पंडित तिचं भूतच उतरतो बाहेर.
अरे पण ती लय डेंजर आहे, तुला ते आगन का?
अहो तुम्ही टेन्शन नका घेऊ, तिला अशी वशमध्ये करतो ना, नाव सांगायचं तिला फक्त माझं काय छोटा पंडित म्हणून, कळलं का?
करशील का पण?
तिला वशमध्येच करतो.
करशील?
कुठे आहे मला सांगा फक्त.
माग येते माझ्या ती.
चला मग तुम्ही.
चल मग लवकर. ए करण्या, अरे पण तू हे काय अवतार केलाय?
अय, छोटा पंडित आहे मी, याच्याशिवाय तर मंजुलिका घाबरायचं नाही ना. हे बघ ती अशी चाल चाल कापरण, कळलं का?
होय.
वशमध्ये करणार तिला मी, वशमध्ये.
बर बर चालेल, चल लवकर.
चला लवकर मला दाखवा तुम्ही.
हा चल.
आता बघा तिला कशी वशमध्ये करतो मी.
हा.
नादच घालत नाही.
ए, ए, करण्या, करण्या, वाचव मला.
इकडे या तुम्ही, इकडे या, भिवू नका, थांबा तुम्ही. ए, इथं थांबतो.
मंजुलिका ए बघ.
आली वशमध्ये, ये ये ये, आली का, आली का वशमध्ये, आली का?
<laughs> मी वश मध्ये येत नसते.
थांबा.
आली का आली?
आली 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 आली.
आली
आम्ही मोंजोलिका, मी कोणाच्याच वश मध्ये येत नसते.
मग बस मध्ये येते का?
ए, थांब ना जरा. इकडे इकडे इकडे, जाग्यावर थांब, जाग्यावर थांब. या रेषेच्या पुढे येऊ नको, जाग्यावर थांब. 2 मिनिटं, आता येईल वश मध्ये ती.
आली का आली?
आली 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 आली, वश मध्ये आली तू. अयो, अयो, golu dada पळा, ही म्हणजे लोक वश मध्ये नाही येत. वाचवा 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 वाचवा.
ए, वाचवा. ए, थांब, ए, अरे, ए, अरे थांब, ए.
अरे ऐक, अरे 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 अरे
अरे मारू नका यार, करण्या इथे.
कोण आहे लाल तोंडाचं आहे?
अरे दुसऱ्या
कोण आहे?
कोण आहे?
करण्या इथे.
करण्या? ए करण्या, अरे लोक काळे तोंड करून फिरते, तू लाल तोंड करून का फिरायलाच?
अयो
हा नाही
अयो, लय हाणलं.
कुणी आणलंय?
आणलं.
अरे तुम्ही हाणलं मला, काय तुमचं करायला लागला?
अरे पण तू लाल तोंड करून का फिरायलाच?
अरे मी छोटा पंडित झालोय.
छोटा पंडित काय
अरे माझ्या बायकोच्या अंगात आहे ना मंजुलिकाचं भूत शिरलंय आणि ती नुसतं मला आहे ना माझा बळी मागती.
बळे
हा, आणि ते मंजुलिकाचं भूत बाहेर काढण्यासाठी ह्यो छोटा पंडित झालाय.
छोटा पंडित.
हा, आता आता त्या मंजुलिका पुढे याची आहे ना ताकद कमी पडू राहिली, म्हणून ते मंजुलिकाचं भूत बाहेरच यायला.
अरे मग अरे मग काढायचं ना तरी. छोटा पंडित कशासाठी झालाय? उगाच झालाय काय?
अरे मग ताकद कमी पडू राहिली.
अरे पाट्या मस्त प्रयत्न केलं नाही मला सक्सेस झालं, उलट तिने मला एका बुकेत खाली बसवलाय.
हा
बुक्कीत खाली बसला का? आणि तुझं बळी मागती का ते?
मग
हे बघ गोळ्या, तुझं बळी मी असं सहजासहजी जाऊ देणार नाही.
तू काय करणार आहे असा?
अरे ती जर अशी छोटा पंडित कोण निघत नसेल ना, ह्याची ताकद कमी पडत असेल ना, तर एक मिनिट थांब.
हा, काय करतो आता?
शाबास.
ओ माया वल्लीचं काढून आणलं काय?
वळणीच नाही तुझ्या, माझ्या घरचं आहे.
मग
ते बघ मी बी आहे ना मोठा पंडित डॉक्टर आदित्य, तुझा बळी असा सहजासहजी जाऊ देणार नाही. कोण? हे बघ डॉक्टर आदित्य.
म्हणजे म्हणजे आता मंजुलिकाचं भूत बाहेर निघणार म्हणायचं.
हा बाहेर निघणार. बोलो मंजुलिकेला,
ती इकडे नाही येणार, आपल्याला तिच्याकडे जावं लागेल.
आपल्याला त्याच्याकडे जायचं का?
हा
चला. ए चल रे छोटा पंडित,
चला.
ए, थांब ना, मला अजून पण डाऊट येते, फडक माझंच दिसतंय.
लाल तोंड करून फिरू नको.
काय काय थांब. भावकी नाही.
तू भूत काढणार आहे का? तू भूत काढणार? मागो मागो, मला वास घेऊ दे.
हा हा, घे. मागच्या जन्मी काय कुत्रा होता काय?
मग तुम्ही कोण होते भावकी म्हणल्यावर? तुम्ही कुत्रे झाले ना.
हा का? मग
ए अरे तुम्ही मंजुलिकाला शोधा राव,
हितच आहे, हितच आहे मंजुलिकेचा ठिकाणा, हितच आहे मंजुलिका.
इथं ते? अरे पण इथं कशी असेल, इथं तर लोक आहे घराला.
अरे भूताला असे पडके बिडके लय आवडत येत, मग असं पडकतच असते भूत लय.
होय.
गोळ्या तू टेन्शन घेऊ नको.
हा.
हे असले मंजुलिका बिंजुलिका आहे का हे असे बाहेर काढणं किरकोळ किरकोळ असे लय भूत बाहेर काढले तुम्ही.
हा. होय.
हा बघ तू नुसतं.
हा.
अरे लय भूताच्या जत्राला जेव्हा जाणारा माणूस आहे मी.
खरं काय?
हा
हायला.
मोठा पंडित, माग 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 बघा, माग माग बघा.
काय कोण आहे? मंजी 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 मंजू मंजू मंजुलिकी
म्हणजे म्हणजे
काढा बाहेर भूत, काढा बाहेर, काढा.
काढतो ना, काढतो.
हा, काढा काढा.
किरकोळ किरकोळ आहे. हे बघ, हे बघ कसं ह्याच्यावरच खेळ दिसतो, ह्याच्यावरच गुंगायली.
आईला म्हणजे गुंगायला लागले.
हे बघ, हे बघ कसं आहे.
हा. आयला.
निघ बाहेर निघ, चल स्वयंपाक कर, भूक लागली मला. भूताच्या जत्रेत जेवायला जातो ना मी.
আমি যে তোমার
अयो
শুধু যে তোমার, আমি যে তোমার শুধু যে
अयो अयो
मला नाही, मला नाही, मला नाही.
তোমার,
अयो, अयो, अयो.
मेरी चाहते तो फिजा में बही है, जिंदा रहेगी।
अयो.
धूम ताना धूम ताना ना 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 ना। আমি যে তোমার,
अयो लय हाणलं बाबा या मंजुलिकी ना. ए जाऊ दे बाबा, ए तिघाचे बळी गेल्याशिवाय म्हणजे तिघाचे बळी जाण्यापेक्षा आहे ना त्या गोळ्या एकट्याचा बळी गेलेला बरा आहे. मरू दे तिकडे, आपल्याला काय करायचंय. छोटा पंडित काढा ते, नाही आपल्याला काय व्हायचं. चला.
पिंटू शेट, पिंटू शेट वाचवा, वाचवा मला.
काय आलं?
ती मंजुलिका मागे लागली माझ्या.
मंजुलिका तुझ्या मागे लागली?
हा, अहो ते माझ्या बायकोच्या अंगात आहे ना मंजुलिकाचं भूत शिरलंय.
हा.
ते मंजुलिकाचं भूत काढण्यासाठी करण्या छोटा पंडित झाला, पण ते करण्याची ताकद कमी पडली, त्याला एका बुक्कीत मंजुलिकाच्या भूताने खाली बसवलं.
हा. आयु.
म्हणून आहे ना मी बांड्याकडे गेलो, बांड्या मोठा पंडित झाला, पण ते बांड्याची पण ताकद कमी पडली, बांड्याला तर निबार चेंबवला त्या मंजुलिकाच्या भूताने.
हा. हा.
पिंटू शेट तुम्ही तरी वाचवा राव मला, काहीतरी करा राव.
हे बघ, हे बघ, घाबरू नको, घाबरू नको, मी आहे तुझ्यासोबत. हा, येऊ दे, येऊ दे तिला, आपण तिला बरोबर वठणी आणू, टेन्शन घेऊ नको, मी आहे तुझ्यासोबत.
तुम्ही आणता ना?
अरे मी सगळ्या जागा बांधतो मी, गप तू आता.
बर.
अयो.
আমি যে তোমার
ए कोण आहे?
हा मी मंजुलिका.
बघा बघा पिंटू शेट आहे का?
घाबरू नको, घाबरू नको, सगळं करू आपण. काय पाहिजे तुला? काय साठी आली इथं?
मला बळी पाहिजे.
बळी पाहिजे? कोणाचा बळी पाहिजे तुला?
ह्याचा
ह्याचा बळी पाहिजे का?
बळी पाहिजे.
ह्याचा बळी दिला तू गाव सोडून जाशील का?
जाणार.
जा घेऊन जा मग हिला.
पिंटू शेट अहो, असं काय करताय राव?
काय झालं आता?
तुम्ही वाचवणार आहे मला म्हणले ना, कुशाल तिच्या हवाली करून देताय मला.
अरे तुझ्यामुळे जर गाव संकटात येत असेल तर काय होतं, एखादा बळी देऊन जा की त्याला. आणि हे बघ मंजुलिका, तुला जर याचा बळी घ्यायला तर काय त्रास होत असेल ना, मी याचा बळी घेतो, मी तुला मदत करतो, बस का? हे बघ मी आहे ना त्याचं डोकं.
ओ पिंटू शेट, ओ काय करताय? माझ्या नवऱ्याला मारता काय तुम्ही?
पिंटू शेट, अरे तू तर मंजुलिका आहे ना, घेऊ दे ना बळी मला.
मग ओ मी मंदाच आहे.
कळलं का? मंदाई काय साठी केलं एवढं?
अहो काय झालं माहितीये का, मी यांना सकाळी म्हणलं आपल्याला रानात जायचंय कामाला, शेळीसाठी पाला पण आणायचंय, चला आपण जाऊ. तर हे नाही का पिक्चर बघत बसले, तसला ते भूल भुलैया. आणि मग मला म्हणले काम महत्वाचं नाहीये, माझं पिक्चर बघणं महत्वाचं आहे, तू जा इथून. आणि ह्यांचं कसं आहे, पिक्चर बघायचा आणि दिवसभर तेच खूप डोक्यात ठेवून फिरायचं, काम धाम द्यायचं सोडून. मग ह्यांना धडा शिकवण्यासाठी मी असं केलं.
नाही बरोबर आहे मंदा तुझे, पण तुझ्या मंजुलिकेच्या भूतापाय गावात किती गदारोळ झालाय, किती घाबरा घाबरी झाली सगळी. आणि तू ये गोळ्या असा कामाच्या टायमाला पिक्चर बघत बसतो, बरोबर वाटतं का? अरे एकटी मंदा घरात काम करते, तू पिक्चर बघत आरामात तांगडा टांगडा टाकून बसतो. बघ ना तू पिक्चर बघ ना, पण कवा रिकामा टाइम असेल, मोकळा वेळ असेल तर पिक्चर बघत बस ना, पण कामाच्या कामाला काम करत जा ना. हा
कामाच्या टायमाला पिक्चर बघत बसल्यावर कसं व्हायचं सांगा बरं.
नाही पिंटू शेट, आता मी कामाच्या टायमाला कामच करणार आणि मोकळ्या वेळात पिक्चर बघत बस.
हा, त्याच्यामुळे आता काय उग गावात लोकांना घाबरू नका. आणि ते पहिलं ते तुझं रूप बदल, लोक घाबरतात तुला.
नाही नाही बदल आता पुन्हा नाही करणार ना,
हा
नाही नाही अजिबात नाही.
अजून शक्तिशाली भूत होईल नाही तर.
बायको नको, आता नाही करणार म्हणलं ना परत.
हा चालते, जाऊ मग आता.
हा.
चला.